आता एक अतिशय महत्त्वाची बातमी, पुतण्याचा आणखी एक आमदार काकांच्या गळाला. हडपसरच्या कार्यक्रमात चेतन तुपे उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. शरद पवारांचा हडपसरमध्ये कार्यक्रम झाला. चेतन तुपे हडपसरचे विद्यमान आमदार आहेत. पुण्यातील शरद पवारांच्या कार्यक्रमाला अजित पवार गटाचे आमदार हजर असल्याचं पाहायला मिळालं. आमदार चेतन तुपे हे व्यासपीठावर शरद पवारांसोबत उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे पुतण्याचा आणखी एक आमदार काकांच्या गळाला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आहेत ते सन्माननीय आमदार सुनील कांबळे आहेत, त्याच्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये इतर कुठलाही कार्यक्रम नाही.
पवार साहेबांसोबत काय संभाषण झालं तुमचं? आणखी बऱ्याच कालावधीनंतर तुम्ही एकत्र आला होता.
मी तुम्हाला परत परत एकदा सांगितलं की कार्यक्रम हा राजकीय कार्यक्रम नव्हता, हा सातारा मित्रमंडळाचा त्यांचा पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम होता. त्याचे जे ज्या पुरस्कार्थी आहेत आणि त्याचे जे निमंत्रक आहेत ते यशवंत अण्णा साळुंखे हे माझ्या मतदारसंघात राहतात आणि त्यांचे आणि माझे घरोब्याचे वैयक्तिक संबंध आहेत. त्यांनी मला कार्यक्रमाला निमंत्रित केलं होतं. त्यामुळं एखाद्या जिल्ह्याच्या मित्रमंडळाचा कार्यक्रम होते तर लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणं माझं कर्तव्य आहे.
नाही नाही पण यामध्ये काही संभाषण झालं का तुमचं?
मी परत परत आपल्याला सांगतोय की कार्यक्रम राजकीय नव्हता, अराजकीय कार्यक्रम होता, सातारा मित्रमंडळाचा कार्यक्रम होता.
राजकीय.
त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या कार्यक्रमाची टी आर पी वाढवायसाठी उगाच चुकीचे प्रश्न विचारू नका.
नाही नाही टीआरपी.
चला.
टीआरपी.